राज्यातली सुमारे 17,000 गावं सामुदायिक वनहक्क मिळवण्यासाठी पात्र असून सर्व गावांना लवकरात लवकर हे वनहक्क दिले जावेत असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत वनहक्क कायद्याची अंमलबजावणी आणि विविध जिल्ह्यातल्या आदिवासींच्या समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आतापर्यंत केवळ 5,000 गावांना सामुदायिक वनहक्क दिले आहेत असं सांगत या कायद्याची अंमलबजावणी लवकर करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. त्याशिवाय जंगल नसलेल्या मात्र 50% जास्त आदिवासी लोकसंख्या असलेल्या गावांचाही पेसा अंतर्गत समावेश करावा अशी सूचना त्यांनी केली. वनपट्टेधारकांना पीक कर्ज, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, वारसा हक्क योजना अशा योजनांचा लाभ द्यावा असंही पवार यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातल्या आदिवासींसाठी एरंडोल इथं आदिवासी विकास विभागाचं उपप्रकल्प कार्यालय सुरू करण्यासाठी प्रस्ताव सादर करावा अशी सूचना त्यांनी दिली. या बैठकीला आदिवासी विकास मंत्र्यांसह इतर मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.